अंडा अंडा मसाला.
अंडा मसाला नाही आणला. हॅलो, गुड इव्हनिंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ झालेली आहे संध्याकाळची. तर संध्याकाळच्या 4 वाजलेले आहेत आणि दुपारी ना एडिटिंग करत करत थोडा वेळ का होईना झोप लागते, कारण की पहाटे 3:30ला उठते. त्यामुळं ना दुपारच्या टायमाला हमखास झोप लागते थोडीशी का होईना. आणि ना जास्ती वेळ मी झोपत नाही दुपारच्या टायमाला, म्हणजे तासभर 2 तास असं नाही झोपत. तर एक जर झोप लागली ना 15 ते 20 मिनटामध्ये तेवढीच झोप असते माझी, बाकी जास्ती काही नाही. आणि आता ना 4 वाजलेत, तर मी उठले होते आणि आता ना थोडंसं केस वगैरे विचरले आणि आता तोंड वगैरे धुते, फ्रेश होते आणि त्यानंतर मग ना स्वयंपाकाला चालू करते, कारण की साहेब 6 वाजेपर्यंत येतात संध्याकाळी. त्यामुळं ना मला रोजच्या ह्याच्यामध्ये स्वयंपाक ना थोडासा लवकरच करावा लागतो. तर बाहेर ना पाऊस उघडझाप उघडझाप करत होता, म्हणजे पहिल्यासारखा आता जास्ती पाऊस येत नाही आहे. तर कधी कधी ऊन पडतं, कधी कधी पाऊस येतो आणि त्यामुळं थोडंसं बरं वाटतं. नाहीतर कंटिन्यू जर पाऊस चालू राहिला ना तर खूप कंटाळा येतो, कारण की पाऊस चालू राहिला ना, हवा पाऊस, तर ना खिडक्या वगैरे बंद कराव्या लागतात, खिडक्या दरवाजे, नाहीतर ना ते हवेनं पाणी आतमध्ये येतं पावसाचं, त्यामुळं मग सगळं बंद करून बसावं लागतं. पण असं पाऊस जर उघडला ना तर मग खिडक्या वगैरे ओपन करून ठेवल्या तर खूप छान हवा येते आणि मस्त वाटतं. तर आता थोड्या वेळापूर्वी ना साहेबांचा फोन आला होता, तर साहेबांनी सांगितलंय की भात आणि भाकरी बनवून ठेव आणि अंडे उकडून ठेव. तर साहेब ना त्यांच्या पद्धतीने अंडा करी बनवणार आहेत आणि भरपूर दिवसाच्या नंतर आज फायनली साहेबांनी काही ना काहीतरी बनवायचं ठरवलं आहे. नाहीतर ना या अगोदर साहेब ना कधीही मनात आलं की काहीतरी चिकन बनवायचं म्हणा किंवा काहीतरी अंडा करी बनवायचं म्हणा, असं काहीतरी करत होते. म्हणजे मुलांना काहीतरी बनवून खाऊ घालायचं एक बापाची तर हौस असतेच, म्हणजे सतत तर रोज तर आईच बनवत असते मुलांसाठी काही, पण कधीतरी बापाला पण वाटतं ना की आपल्या मुलांसाठी काहीतरी बनवावं. तर ते ना कधी कधी असं काहीतरी बनवून, म्हणजे ते पाववडा वगैरे असतो ना, तर तशा पद्धतीचं ना काहीतरी नवीन काहीतरी मुलांसाठी बनवायचं असं करत होते अगोदर. पण आता ना आजकाल त्यांना वेळ भेटत नाही आहे, कारण कामाचं प्रेशर वाढलं आहे, त्यामुळं ना त्यांना वेळ भेटत नाही आणि आले तरी पण थकून बसलेले असतात. त्यामुळं ना पहिल्यासारखं म्हणजे काही असं बनवणं वगैरे सगळं सोडून दिलं होतं. आणि माझे पण पप्पा ना असंच करतात, तर कामावरून येतात माझे पप्पा पण, आणि कधी कधी असं आमच्यासाठी ना काही ना काहीतरी बनवायचे, बिर्याणी बनवायचे झालं तर चिकन कढी बनवायचे आणि म्हणजे काही ना काहीतरी असं ते मूग डाळीचे वडे, चण्याच्या डाळीचे वडे, असे ना आमचे पप्पा काही ना काहीतरी बनवून आम्हाला खाऊ घालत होते. आणि मम्मीचं तर रोजचंच असायचं, म्हणजे भाजी चपाती वगैरे मम्मी तर रोजच बनवणार, तिची तर रोजचीच कामं असायची. पण पप्पांनी जर असं काहीतरी बनवलं ना तर आम्ही खूप आवडीनं खात होतो आणि खरंच आमच्या पप्पाच्या पण हाताला ना खूप टेस्ट आहे. आणि मच्छी फ्राय वगैरे तर आमचे पप्पा खूप छान बनवतात. तर तसंच ना साहेबांनासुद्धा आवड आहे, त्यामुळं ना मला छान वाटतं. तर आज ना त्यांनी अंडाकळी बनवायचं ठरवलं होतं, त्यामुळे इथे अंडे उकडायला ठेवलेत आणि भाकरी वगैरे बनवून घेते. आणि मी पण ना आज फायनली खुश होते, कारण की ना आपल्या लेडीज लोकांचं ना कसं असतं की सकाळी कुठली भाजी बनवायची, संध्याकाळी कुठली भाजी बनवायची, हा खूप मोठा प्रश्न पडलेला असतो. आणि मेन तर ना स्वयंपाकामध्ये भाजीच असते, भाकरी भात वगैरे ते हे तर रोजचंच असतं, कॉमनच. पण भाजी काय बनवायची हा प्रश्न खूप मोठा पडलेला असतो. तर आज ना तो प्रश्न माझ्याकडे नाही आहे, म्हणजे आज भाजीचं वगैरे झंझट माझ्याकडे नाही आहे, त्यामुळं ना थोडंसं रिलॅक्स वाटत होतं. आणि पटापट मी आता भाकरी आणि भात वगैरे उरकून घेते, त्यानंतर मग मी फ्रीच होईल आणि मग साहेब बनवतील मग त्यांना काय बनवायचं आहे ते. आणि स्वयंपाकापासून ना असं थोडीशी सुट्टी भेटली ना तर प्रत्येक गृहिणीला ते आवडत असेल आणि मला तर खूप आवडतं, म्हणजे आयतं बनवलेलं खायला मला खूप आवडतं. तर आता ना माझे स्वयंपाकाचं काम झालं होतं उरकून, अंडे उकडून ठेवले, भात बनवला आणि भाकरी वगैरे बनवल्या. तर स्वयंपाकाचं काम तर संपलं. तर आता पटकन मी हॉलची क्लिनिंग करून घेते. तर हॉलमध्येच ना दिवसभरामध्ये मुलांनी पसारा केलेला असतो, तो पसारा आवरावा लागतो आणि झाडू वगैरे मारून घेते संध्याकाळचा. कानाकोपरा एकदम स्वच्छ असा झाडू मारला तर मग छान वाटतं संध्याकाळच्या टायमाला. आणि माझी मुलं ना मोठी मोठी आहेत, त्यामुळं ना जास्ती कचरा वगैरे होत नाही घरामध्ये. लहान मुलं असली ना तर मग घर भरपूर घाण होत असतं, पण मोठी मुलं असली तर घर जास्ती घाण होत नाही. पण तरी पण ना ही घरामधली जी लादी आहे ना ती व्हाईट कलरची आहे, त्यामुळं ना एखादा काळा जरा काहीतरी पडलं असले ना, एखादं छोटंसं काहीतरी स्पॉट वगैरे पण असेल ना तरीसुद्धा पूर्ण लादीला घाण दिसते. आणि व्हाईट कलरची लादी आहे त्यामुळं ना एकदम चकाचक एकदम पांढरी शुभ्र लादी दिसली ना तर घरामध्ये छान वाटतं, नाही तर ना काहीतरी कचरा पडला आहे का काय असं वाटतं. आणि त्यामुळं ना सतत त्याला ना मी म्हणजे थोडंसं सुद्धा घाण होऊ देत नाही. थोडंसं जरी घाण झालं तर पटकन मी लगेच लादी पुसत असते, कारण की मोप आहे घरामध्ये, त्यामुळं ना लादी पुसायचा पण कंटाळा येत नाही मला. आणि घर माझं फक्त स्वच्छ आणि सुंदर राहावं एवढंच वाटत असतं मला. त्यामुळं ना मुलांनी थोडंसं जरी काही सांडलं, थोडंसं जरी काही घाण केलं तर पटकन मी लगेच स्वच्छ करून घेत असते घर. आणि ना घराला असं स्वच्छ ठेवण्याची प्रेरणा ना मला एका आजीकडून भेटली आहे. तर ती काही माझे नातेवाईक वगैरे नव्हती. तर जेव्हा ना माझं नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा आम्ही ना घनसोलीमध्ये राहत होतो, नवी मुंबईमध्ये, आणि भाड्यानेच राहत होतो. तर त्या टायमाला ना मी सकाळी 7च्या सुमारास दुकानला जायचे, किराणा दुकानला. तर ते त्या आजीचं ना ते किराणा दुकान होतं. तर ना 7च्या सुमारास मी गेले ना तर त्यांचं घर ना तिथंच होतं. तर घर ना एवढं पांढरं शिपट एकदम स्वच्छ शुभ्र घर दिसायचं. आणि 7च्या टायमामध्ये त्यांचं घर पूर्ण क्लीन असायचं. आणि त्यात ना दारामध्येच त्यांचे काहीतरी तुळस वगैरे होती आणि ते तिथे ना अगरबत्ती वगैरे लावायची. तर सकाळी सकाळी ना खूप छान प्रसन्न वातावरण वाटायचं त्यांच्या इथलं. आणि त्यांचं घर वगैरे बघून ना मी मनाशी माझ्या ठरवलंच होतं की जेव्हा माझं स्वतःचं घर होईल ना तेव्हा मी पण माझ्या घराला अशीच पांढरी लादी लावून घेईन आणि माझ्या घराला नेहमी असंच स्वच्छ ठेवेन, हे मी त्या टायमाला मनाशी ठरवलं होतं. तर त्या आजीची ना प्रेरणा घेऊन मी आजपर्यंत ना माझ्याकडून जेवढं काही प्रयत्न होतो घर स्वच्छ ठेवण्याचा तेवढा मी प्रयत्न करत असते. एखाद्या वेळेस ना मला मेकअप बिकअप करायचं हे ते मला आवडत नाही, पण घर माझं मात्र सुंदर दिसावं एवढंच फक्त मला चांगलं वाटत असतं. तर आता ना 6:30 वाजलेले आहेत. तर कपडे जे आहेत तर ते कपडे ना काढते. आणि म्हणजे एकदम कडक सुकले नव्हते कपडे, थोडेफार नम होते. त्यामुळं ना याचे घड्या जर करून ठेवल्या तर मग नंतर ना त्याचा वास वगैरे येत असतो कपड्याचा. त्यामुळं ना एकदम कडक सुकल्याशिवाय मी घड्या वगैरे करत नाही कपड्याच्या. तर आता हे घरामध्ये स्टँड आहे, स्टँडवरचे जे कपडे आहेत ते कपडे पण चेक करते. एकदम कडक सुकले असतील तर त्याच्या घड्या करते आणि जे थोडंसं जरी ओलसरपणा असेल तर मग ते तसंच ठेवते. आणि हे जे काढलेले आता कपडे आहेत ना बाहेरचे, हे पण ह्या स्टँडवरती सुकायला टाकते. आणि रात्रभर ना फॅनच्या हवेखाली कपडे एकदम व्यवस्थित असे सुकतात. त्यामुळं ना पावसाळा जरी असला तरीसुद्धा मला कपडे वगैरे सुकवण्याचं काही टेन्शन नाही ह्या स्टँडमुळं.
आणि 6:30 वाजलेले आहेत, त्यामुळं साहेब आले टायमावरती. आणि नेमकं साहेब ना गेटच्या आतमध्ये आले आणि थोडं थोडं पाऊस चालू झाला, तर डोक्यावरती रुमाल टाकून आले होते, कारण छत्री वगैरे ना गाडीतच विसरून आले होते साहेब. आणि इथे ना साहेब जे काही चिल्लर वगैरे पैसे होते ते अनुताईजवळ देत होते. आणि कधी ते आले ना कामावरून तर काहीतरी चॉकलेट किंवा काहीतरी जे चिल्लर पैसे वगैरे खिशात निघतील ते अनुताईला देतात. आणि अनुताई पण ना एकदम जमा करून ठेवते ते पैसे आणि खर्च करत नाही जास्ती, त्यामुळेच तिच्याजवळ देतात. बाकी मी आणि वैभव आम्ही दोघंजणं जास्ती खर्च करतो असं त्यांचं म्हणणं असतं. आणि आमच्या घरामध्ये ना दोन टीम आहेत, ते म्हणजे ना वैभव आणि माझी एक टीम आहे आणि अनुष्का आणि तिच्या पप्पांची एक टीम आहे. तर ना अनुष्का आणि तिच्या पप्पांना म्हणजे वैभवदादाला आणि मला म्हणजे एकदम काही कळत नाही तुम्हाला असं हे चालू असतं त्यांचं. पण मी आणि वैभवदादा मात्र भरपूर हुशार आहोत आम्ही. आणि वैभवदादा मात्र सेम माझ्यासारखा आहे, इमोशनल आहे भरपूर आणि म्हणजे हळव्या मनाचा आहे. आणि अनुताई मात्र म्हणजे बुद्धीनं काम घेते आणि साहेब पण बुद्धीनं काम घेतात. आणि आम्ही मायलेकरं ना आम्ही मनाने काम घेतो.
अन्वीचे फ्रेंड्स आहेत ते.
अन्वीचे हंबा, अन्वीचे हंबा जमा झालेत.
अन्वी सगळे तुला बोलवायला लागली, ती ये लवकर.
आणि आमच्या अन्वीला ना हे बघायला खूप आवडतं हे असं व्ह्यू. तर समोरच्या मैदानामध्ये गवत उगलेलं आहे आणि तिथे गाई, म्हशी, शेळी असं येऊन चरताना ना तिला दिसलं ना तर ती हम्मा हम्मा करत राहते आणि याला सगळ्यांनाच बघत राहते. आणि तिला खूप आवडतं हे, आवाज देते ते हम्माला, म्हणजे ये आमच्या घरी ये असं बोलवते ती. आणि तिला खूप आवडतं हे बघायला. आणि मुंबईमध्ये ना हे असं बघायला काही भेटत नाही, त्यामुळं ना आमच्या अन्वीला हे बघून ना खूप नवल वाटतं. तर आता इथे चालू झालेली आहे अंडा कढी बनवण्याची तयारी. तर इथे ना थोडंसं खोबरं घेतलं होतं, ते पण भाजून घेतलं तव्यावरती. आणि आता इथे ना थोडासा डाळवा घेतला आहे, तर डाळवा पण एकदम नॉर्मल असा रोस्ट करून घ्यायचा आहे. आणि ना हे दोन्ही पण वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून नाही तर वेगवेगळं, म्हणजे खोबरं वेगळं वाटायचं आणि डाळवा वेगळा वाटायचा. आणि साहेबांची ही जी रेसिपी आहे ना अंडा करीची, तर ही ना लग्नाच्या अगोदर ते ना म्हणजे पोरं पोरं मिळून ना पार्टी वगैरे बनवायची आणि त्या टायमाला ना अशा पद्धतीचं काहीतरी अंडा करी बनवायचं किंवा चिकन करी बनवायचं आणि खायचं, असं चालायचं त्यांचं. म्हणजे गावामधले मित्र वगैरे असायचे ते सगळेजण बनवायचे असं. आणि ना खूप साधी आणि एकदम सिम्पल रेसिपी आहे, पण ना टेस्टी लागते आणि जास्ती तामझाम करायची गरज नाही याला, एकदम साधी सिम्पल रेसिपी आहे. आणि म्हणजे ना कोणालाही म्हणजे बनवता येईल अशी साधी सिम्पल रेसिपी आहे. तर आता इथे ना मी खोबरं भाजून घेतलं आहे आणि आता हे खोबरं अगोदर वाटून घेते, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे.
फिरव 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 फिरव. अजून कर. थांब थांब थांब, ती काढ जरा.
झालं.
ते पण तसंच, ती अलग काढ.
सरका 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 सरका.
अगं पहिले ते डाळ वाटून घ्यायला पाहिजे ती येड. काय माहितीये का, ते पावडर पण द्या ना त्याची. त्यात अडकून नसेल ना, चिटकल चिटकल.
मला काय
दे इकडे, मी खाऊ. ते काढतो.
आणि इथं साहेबांचं हे मसाला वाटणं वगैरे चालू होतं, तोपर्यंत ना मी हे पाण्याच्या बाटल्या वगैरे धुवून सगळ्या भरून घेते.
अंडे सोडून ठेव.
आणि साहेब कधीही कुठली रेसिपी बनवायची असं ठरवलं ना साहेबांनी, तर त्यांच्या हाताखाली सगळी तयारी करून द्यावी लागते. म्हणजे फक्त मास्टर शेफ फक्त फोडणी देणार एवढंच, बाकी सगळी तयारी करावी लागते. आणि रेसिपी बनवून झाल्याच्या नंतर मात्र किचनची एवढी अवस्था बेकार झालेली असते. पण तरीही असो, किचन खराब झालं तर झालं, पण काहीतरी नवीन आपल्याला टेस्ट करायला भेटेल हेच फक्त पाहिजे असतं. तर आता इथे ना साहेबांनी हे उकडलेले जे अंडे होते त्याच्यावरती ना हे डाळवा जे भाजून वाटून घेतला होता, तर ते वाटलेली पावडर त्याच्यावरती टाकली, डाळव्याची पावडर. आणि त्यानंतर त्याच्यावरती ना हा काळा मसाला टाकणार आहेत. तर इथे 2 चमचे काळा मसाला टाकलेला आहे, छोटे छोटे चमचे आहेत. तर आणि आता गॅस ऑन केला आहे आणि टोप ठेवला आहे गरम व्हायला. तर त्याच्यामध्ये आता फक्त 1.5 चमचा ऑइल टाकणार आहेत. आणि त्यानंतर आता ना हे चिकन मसाला आणायला सांगितला होता, तर आवर्जून चिकन मसाला आणायला सांगितला होता. गरम मसाला होता डब्यामध्ये, पण तरीसुद्धा चिकन मसाला पाहिजे बोलले होते, तर ते आणला होता वैभवने. तर चिकन मसाला पण त्याच्यावरती थोडासा टाकला अंड्यावरतीच. आणि हे बघा, ह्या सफेद डब्यामध्ये ना मी काळा मसाला भरून ठेवलेला आहे. तर त्याचं झाकण साहेबांनी भरपूर वेळ उघडं ठेवलं होतं, त्यामुळं ना काळ्या तिखटाचा जो सुगंध असतो तो निघून जातो ना. तर असं काहीतरी करतात, म्हणजे स्वयंपाक करायला गेलं तर काहीतरी काम वाढवून ठेवत असतात. तर आता इथं ऑइल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये ना हे जे खोबरं भाजून वाटलं होतं ना, एकदम पावडर केलं होतं बारीक, तर ते खोबरं याच्यामध्ये टाकले आणि आता हे खोबरं तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार आहेत.
कुठे आहे टमाटर?
अनुताई, टमाटे कुठे आहे ग?
इकडे आहे.
आण लवकर, आण आण.
मग घ्यायचं असतं सूप.
तर आता इथे ना अगोदर तेलामध्ये खोबरं टाकलं आणि त्यानंतर त्याच्यावरती ना टोमॅटो टाकले बारीक चिरलेले, एकदम एकदम बारीक कटिंग करायला सांगितलं तर टोमॅटो. तर आता टोमॅटो पण तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेणार. आणि त्यानंतर हे जे अंडे जे हे केलेले आहेत ना, मसाला वगैरे टाकून तयार केलेला आहे ना, तर ते अंडे याच्यामध्ये टाकायचे. तर हे बघा अशा पद्धतीने. आणि ना सगळ्यात अगोदर ना साहेबांनी एक ग्लास भरून पाणी गरम करून ठेवलं होतं भाजी बनवण्यासाठीच. तर पाणी साईडलाच आहे गरम झालेलं. तर आता हे सगळं ना एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर इथे मसाला मिक्स करून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकलं. जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं गरम पाणी टाकायचं आणि हे एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे जेव्हा थंड होतं ना भाजी तेव्हा ते थोडंसं घट्ट होते भाजी, कारण की याच्यामध्ये डाळवा टाकलेला आहे त्यामुळं. आणि त्यानंतर ना चवीपुरतं मीठ टाकलं याच्यामध्ये. तर आता झाली आपली भाजी तयार. एकदम साधी सिंपल, फक्त डाळवा आणि खोबरं यापासून बनवलेली ही अंडा करी. तर ही अंडा करी ना तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ पण कसा वाटला हे कॉमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया लवकरच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.